नमस्कार, मी Dr. Amol Annadate. नुकतंच वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक अत्यंत दुःखद बातमी आली. डॉक्टर शेखर धनविजय नावाचे एक भूलतज्ञ हे पर्थजवळ आयर्नमॅन स्पर्धेसाठी पोहत असताना समुद्रामध्ये त्यांचा बुडून मृत्यू झाला. ते अत्यंत पट्टीचे पोहणारे होते. तुमच्या कानावर अशा अनेक बातम्या येत असतील. त्यातल्या त्यात गणपतीपुळ्याला अनेक लोकांचा पट्टीचे पोहणारे असतात जे, त्यांचा अशा नैसर्गिक पाण्याच्या ठिकाणी पोहताना मृत्यू होतो. तर याच्यावर एक अभ्यास झाला आहे आणि त्याच्यातून असं दिसून आलंय की जे काही नॅचरल वॉटर बॉडीज आहे, म्हणजे विहीर, तलाव, नदी, समुद्र, इथे पट्टीचे अनेक पोहणारे असतात, त्यांचा पण मृत्यू होतो बुडून. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण असतं की या पाण्यामध्ये जे साप असतात त्यांना मायोटॉक्सिक म्हणजे स्नायूंना चावणारे ते साप असतात, तर ते पोटऱ्यांना चावतात आणि जेव्हा हे साप पाण्यामध्ये चावतात तेव्हा तो पाय निकामी होतो, पोहता येत नाही आणि हे अगदी पट्टीचे पोहणारे असले तरी त्यांचा बुडून मृत्यू होतो. म्हणून मला एक सगळ्यांना अत्यंत कळकळीची विनंती करायची आहे की स्विमिंग पूल सोडून ज्या नॅचरल वॉटर बॉडीज आहे, नैसर्गिक पाण्याची ठिकाणं, विहीर, तलाव, नदी किंवा समुद्र, इथे कुठल्याही कारणाने पोहायला जाऊ नका. पंचमहाभूतांशी खेळ करू नये, त्यांना लांबूनच आपण भजावं, त्यांचा आनंद घ्यावा आणि जीवाशी खेळ करू नये. हेच मला वाटतं या पर्थच्या डॉक्टर शेखर धनविजय यांच्या अत्यंत दुःखद मृत्यूच्या घटनेतून आपल्याला सगळ्यांना कळायला हवं. धन्यवाद.